हॅलो एव्हरीवन, एंजल क्रेझीच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कशी दिसते मी? ऑफकोर्स छान दिसतच असेल. तर आज विशेष आहे की आज मी करणार आहे हळदी कुंकाचा प्रोग्राम. मी दुसऱ्यांच्या घरी आहे, बट मी कव्हर करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार की माझ्याकडे हळदी कुंकाचा प्रोग्राम कशा पद्धतीने होतो. तर चला आपण बघूया लेडीज कशा तयार होतात, तो मजा करतो. तर चला बघूया. आता मी आलेली आहे नीलमच्या घरी. नीलम, हॅपी संक्रांत.
संक्रांत.
ही आहे माझी मैत्रीण नीलम.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी आले स्वातीच्या घरी, चला भेटूया तिला. हे हाय, हॅपी संक्रांत. ही आहे माझी मैत्रीण स्वाती.
हाय.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा आहे व्हिडिओ. दिसते ना माझी मैत्रीण गोड अगदी? कमेंट करून नक्की सांगा माझ्या मैत्रिणी कशा दिसतात त्या. खूप प्रिपरेशन केलेली यांनी. हा झालं, स्वतःची प्रिपरेशन केलेली प्लस डेकोरेशन सुद्धा तुम्ही बघू शकता किती गोड केलेलं आहे. इव्हन बाहेरचंही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो माझी अजून एक मैत्रीण, ती घेणार आहे उखाणा. तिचं नाव आहे राजेश्री.
संस्कृतमध्ये नदीला म्हणतात सरिता, हितेशरावाचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
परफेक्ट. आणि आता माझी सगळ्यात फेवरेट व्यक्ती, जिचं नाव आहे साधना काकी, त्या आहे ह्या. आणि काकी, मला एक छान उखाणा पाहिजे.
ठीक आहे, घेते मी उखाणा. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, श्यामसिंगचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा. आता जिला भेटणार आहोत ती खूप स्पेशल आणि एकदम गोड आहे, तिळगुळासारखी. सो तिचं नाव आहे भक्ती आणि ही आहे भक्ती. भक्ती, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुला पण.
दोन वाती एक ज्योती, दोन शिंपले एक मोती, चिन्मय भक्तीची अभंगराव प्रीती.
ओ my God.
आणि तुम्हाला सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आलेली आहे साधनाच्या घरी. चला बघूया तिने काय प्रिपरेशन केलेली आहे.
साधना, नमस्कार, हॅपी संक्रांत.
नमस्कार. हॅपी संक्रांत.
ही आहे माझी मैत्रीण साधना. साधना, तुला उखाणा येतो?
मग आता मी तू येणार म्हटल्यावर पूर्ण तयारीतच होते.
वा वा वा, चल उखाणा घे एक छानसा.
माझ्या घरी आली हळदी कुंकाच्या वेळी सवाशीन, माझ्या घरी आली हळदी कुंकाच्या वेळी सवाशीन, अनिल रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या काहीतरी पुढचं आहे. परसात पडलेत केळीच्या साली, अनिल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. गुळ घ्या आणि गोड गोड बोला.
ही आहे आपली रत्नमाला ताई. रत्नमाला ताई, मला तुझ्याकडून ना एक छानसा उखाणा पाहिजे बघ हळदी कुंकाच्या दिवशी.
बरं बरं. राजहंस पक्षी उडवणारे हौशी, सदानंद नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा, तालिया, मस्त ताई. हळदी कुंकाच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
Thank you.
तुळजाभवानीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, पांडुरंगरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वाव, मस्तच ग ताई, thank you. मी पण येते, थांबा.
आमचं युट्यूबला यायला पाहिजे हा. नाही उभं काढू नको.
आपलं लास्ट इयरचं आठवतं तुला? हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
पर्स किती छान आहे तुझी.
आता मी जिला भेटणार आहे ती माझी मैत्रीण तर आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि माझी मेंटॉरसुद्धा आहे. अशा सुंदर नवारीमध्ये नटलेल्या मैत्रिणीचं नाव आहे कविता. कविता ताई, एक जोरदार उखाणा होऊन जाऊ दे बघ.
खरंच घेऊ का?
हो.
मराठमोळी मी मुलगी, लेऊनी ही हिरवीगार नऊवारी, ओंकारचे नाव घेऊन हळदी कुंकू करते, करून सख्यांसह ही तयारी.
ओ, ऐकताय ना ओंकार दादा?
अशा पद्धतीने हळदी कुंकाला येऊन मैत्रिणींना तयारही करावं लागतं.
आजचा हळदी कुंकू व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि व्हिडिओ लाईक नक्कीच करा.